नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या कापूस पिकामध्ये शेवटच्या फवारणीचं नियोजन बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, कीटकानुसार कीटकनाशकाची निवड योग्य करणं गरजेचे आहे. तर आपण सर्वात आधी कीटकनाशकाची योग्य ती निवड करू. आता कीटकानुसार कसं, तर आता जर आपल्या कापूस पिकामध्ये थ्रिप्स आणखी देखील असेल तर आपल्याला या फवारणीमध्ये कोणते कीटकनाशक निवडायचे, जेणेकरून आपल्याला थ्रिप्सवर नियंत्रण मिळेल आणि पांढरी माशीवर देखील नियंत्रण मिळेल. आपल्याला घरडा केमिकलचं गुरु हे जे कीटकनाशक आहे, या कीटकनाशकाचा वापर जर थ्रिप्स असेल आणि पांढरी माशी असेल तर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, या गुरु जे कीटकनाशक आहे घरडा केमिकलचं, यामधील घटक आपल्याला बघायला मिळते ते म्हणजे फिप्रोनिल, ज्यामध्ये की आपल्याला 10% दिलेला आहे आणि डायफेनथिरॉन आपल्याला 30% दिलेला आहे WG फॉर्ममध्ये. शेतकरी मित्रांनो, याचा वापर जर आपण केला तर निश्चितच आपल्याला फिप्रोनिल जो घटक आहे तो फिप्रोनिल घटक थ्रिप्सवर नियंत्रण मिळवून देणार आहे आणि डायफेनथिरॉन घटक आपल्याला मावा, पांढरी माशी आणि मिलीबग यावर नियंत्रण मिळवून देणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता थ्रिप्सचा अटॅक जर कमी प्रमाणात असेल आणि काळा मावा, आता बहुतेक काळा पिवळा मावा बऱ्याच शेतकऱ्यांच्या कपाशीवर आलेला आहे, तर मावा प्लस पांढरी माशी याच्या नियंत्रणासाठी आपल्याला क्रिस्टल कंपनीचं जिओरा या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे, ज्यामध्ये तुम्हाला फ्लुनोकोमाइड घटक 11.7% दिलेला आहे. त्यासोबतच तुम्हाला डायफेनथिरॉन हा घटक देखील यामध्ये तुम्हाला 36% इतका दिलेला आहे WG फॉर्ममध्ये. तर शेतकरी मित्रांनो, हा जो फ्लुनोकोमाइड घटक आहे, हा फ्लुनोकोमाइड घटक उलालामधील आहे, तो तुम्हाला माव्यावर 100% नियंत्रण मिळवून देईल आणि डायफेनथिरॉन तुम्हाला पांढरी माशी, मिलीबग, काही प्रमाणात तुडतुडा यावर नियंत्रण मिळवून देईल. शेतकरी मित्रांनो, आता हिरवा तुडतुडा जास्त आहे आणि पांढरी माशी जास्त आहे, थ्रिप्सचा अटॅक कमी झालेला आहे, तर आपण या फवारणीमध्ये Ronfen या कीटकनाशकाचा वापर निश्चितच करू शकता. शेतकरी मित्रांनो, रॉनफेनमधील तीन जे घटक आहेत, पायरीप्रोक्सिफेन तुम्हाला पांढऱ्या माशीची अंडी व पिलं यावर 100% नियंत्रण मिळवून देईल. त्यासोबतच डिनेटोफ्युरान यामध्ये तुम्हाला दिलेला आहे 5%, ते तुम्हाला हिरव्या तुडतुड्यावर 100% नियंत्रण मिळवून देईल आणि डायफेनथ्युरॉन तुम्हाला उडणारी पांढरी माशी, मावा आणि मिलीबग यावर नियंत्रण मिळवून देईल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला रॉनफेनचा वापर 25 ते 30 ml प्रतिपंप करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, हे झालं आपलं कीटकनाशक निवड. आता या कीटकनाशकापैकी तुम्हाला कोणत्या कीटकनाशकाची गरज आहे त्यानुसार तुम्ही निवड करा. यानंतर आपण बघणार आहोत अळीनाशक. आपण जर बॅरेझाईड फवारले नसेल तर तुम्ही बॅरेझाईडमधील नुवालुरान आणि इमामेक्टिन जो घटक आहे हे घटक असणारे कीटकनाशक घेऊ शकता. निश्चितच 30 ml प्रतिपंप आपल्याला याचा वापर करायचा आहे. यामधील जे घटक आहेत ते IGR ग्रुपमधले आहे, म्हणजे IGR म्हणजे इन्सेक्ट ग्रोथ रेग्युलेटर या पद्धतीने कार्य करणारा हा नुवालुरान घटक आहे. म्हणजे कीटकांची पुढील पिढी निर्माण होण्यापासून हे रोखत असतं.
आणि प्रौढ कीटक जे असतात ते नपुंसक होतात, त्यामुळे पुढील पिढी निर्माण होत नाही आणि पिढी दर पिढी जी वाढ अळीची होत असते ती थांबत असते. आणि इमामेक्टिन घटक देखील आपल्याला यामध्ये आहे, जो की अळींना आंतरप्रवाही स्पर्शजन्य या पद्धतीने कार्य करून मारण्याचे काम करतो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला बॅरेझाईड जर आपण आधी फवारले असेल तर आपल्याला बेस्ट ॲग्रो लाईफचे निमाजेन हे जे अळीनाशक आहे याचा वापर नक्कीच आपण करू शकता. घटक किती आहेत? यामध्ये 3 घटक दिलेले आहेत, जे की तुम्हाला क्लोराअँट्रानिलिप्रोल 4.5%, नोवालुरान 11.5% आणि इमामेक्टिन बेन्झोएट 1.5% SE फॉर्म्युलेशनमध्ये दिलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, हे तिन्ही घटक जबरदस्त पद्धतीने कार्य करते. आपल्याला कोराझॉनचे रिझल्ट माहिती आहे, इमामेक्टिन पण आपण फवारलेले आहे. नोवालुरान जो घटक आहे तो IGR पद्धतीने काम करतो, इन्सेक्ट ग्रोथ रेग्युलेटर. शेतकरी मित्रांनो, याचा वापर आपण 20 ml प्रतिपंप करू शकता. आता यानंतर आपल्याला एक बुरशीनाशक निवडायचं आहे. कापसामध्ये बोंडसड होऊ नये यासाठी आपल्याला ट्युबिकॉनाझॉल घटक असणारं कोणतंही एक बुरशीनाशक निवडायचं आहे, ज्यामध्ये तुम्ही आदामाचं शमीर हे देखील बुरशीनाशक वापरू शकता, ज्यामध्ये की ट्युबिकॉनाझॉल घटक आहे प्लस कॅप्टन घटक आहे. आता यामध्ये ट्युबिकॉनाझॉल घटक 6.7% आहे आणि कॅप्टन हा घटक 26.9% SC फॉर्म्युलेशनमध्ये दिलेला आहे. तुम्ही शॅमीरचा जर वापर केला तर 30 ml प्रतिपंप करा. आपला कापूस जर आपल्याला लालसर होण्याची भीती वाटत असेल, कापूस जर पिवळा झालेला असेल, आपल्या बोंडाचे वजन जर चांगले वाढवायचे असेल, बोंड जर चांगले पोसायचे असेल तर आपल्याला याच फवारणीमध्ये एक विद्राव्य खत घ्यायचं आहे, जे की पोटॅशियम सोनाईट हे विद्राव्य खत आपल्याला घ्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला पोटॅश मिळेल, मॅग्नेशियम मिळेल आणि सल्फर देखील मिळेल. तुम्हाला हे 100 ग्रॅम प्रतिपंप वापरायचे आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर कापसाची पातेधारणा जास्तीत जास्त करायची असेल तर आपण zep किंवा परफेक्ट प्लस याचा वापर 15 ते 20 ml प्रतिपंप करू शकता. शेतकरी मित्रांनो, हे कॉम्बिनेशन आपल्याला कसे वाटले, आपण यातून कीटकनाशकाची योग्य निवड करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर आणखी केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूया एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद.